काश्मीर येथील पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्हा बंद तथा तीव्र निषेध. काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध तथा बंदची हाक देण्यात आली. त्याचप्रमाणे हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून सत्तावीस जण मृत्युमुखी पडले. याच्या निषेधार्थ कारंजा लाड येथील विश्वमांगल्य सभेने या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाला एकत्रित करून श्रद्धांजली अर्पण केली व या घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या आत्म्याला शांती प्राप्ती व्हावी यासाठी द्वीप प्रज्वलित करून प्रार्थना केली. तसेच मालेगाव येथे शहरात बॅनर लावून मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. येथील शिवचौकात मालेगावकर मोठ्या संख्येने एकत्र आले होते. दहशतवाद्यांचा नायनाट केल्याशिवाय भारत स्वस्थ बसणार नाही, भारत माता की जय अशा घोषणा त्यांनी यावेळी दिल्या. तसेच मानोरा येथे या हल्ल्याच्या निषेधार्थ सव्वीस एप्रिल रोजी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाजाच्या वतीने कडकडीत बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला व्यापारी महासंघाने पाठिंबा दर्शवून सर्व व्यापारी प्रतिष्ठाने दुपारपर्यंत बंद ठेवण्यात आली. दुपारनंतर सर्व व्यापारी प्रतिष्ठाने उघडून बाजारपेठ सुरू केली. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.